akole तालुक्यातील शेंडीचं भांगरे कुटुंब हे akole तालुक्यातील राजकारणात गाजलेलं, सगळ्यांना माहीत असलेलं सुपरिचित नाव. 2019च्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी शरद पवारांच्या एकास एक लढतीला साथ देत जनमताचा आदर करत डॉक्टर किरण लहामटे यांना आमदार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. यानंतर राज्याच्या राजकारणात अनेक फेरबदल झाले. सुरुवातीला अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांचा पहाटेचा शपथविधी, त्यानंतर शरद पवारांच्या खेळीने महाविकास आघाडी सरकारची स्थापना. महाविकास आघाडी सरकार 2.5 वर्ष चालल्यानंतर शिवसेना पक्षात पडलेली उभी फूट, त्यानंतर एकनाथ शिंदे कसे मुख्यमंत्री झाले हे संपूर्ण जगानं पाहिलं. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच अजित पवारांनी शरद पवारांना धक्का देत भाजप शिवसेनेशी घरोबा करून सरकारमध्ये सामील होत तिजोरीच्या चाव्या आपल्या ताब्यात घेतल्या. अजित पवारांच्या साथीला अकोलेचे आमदार किरण लहामटे हेही धावून गेले. मात्र सुरुवातीला सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांना पाठिंबा दर्शवणारे लहामटे हे राज्यातील पहिले आमदार होते. मात्र विकासाच्या बोलीवर आमदार लहामटे अजित पवारांच्या गोटात सामील झाले आणि अजितदादांनी akole मतदारसंघाला कोट्यवधी रुपयांचा निधी मुक्तहस्त उधळण करत देऊन टाकला. आता akole मतदारसंघाच्या राजकारणाकडे वळूया. सन 2023 रोजी जानेवारी महिन्यात ज्येष्ठ नेते अशोकराव भांगरे यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं अकाली निधन झालं आणि भांगरे कुटुंबावर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखातून सावरत भांगरे मायलेकानं कार्यकर्त्यांना धीर दिला. यानंतर राज्यातील सत्तांतरानंतर akole मतदारसंघात ही अनेक राजकीय घडामोडी बदलल्या. आमदार लहामटे अजित पवारांकडे गेल्यानंतर अमित भांगरे व सुनीता भांगरे यांनी शरद पवार गोटात स्थिर राहून शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला ताकद दिली. माझा बाप गेला पण मी राजकीय बाप बदलला नाही असं म्हणत अमित भांगरे यांनी शरद पवारांना अकोलेत शेतकरी मेळाव्याला बोलवून आपली ताकद दाखवून देत आमदार किरण लहामटेंना आव्हान दिलं.
आम्ही बाप बदलत नाही. आमचा बाप गेला तरी आमचे राजकीय बाप फक्त शरद पवार आणि ओनली शरद पवार.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवारांनी देखील स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या आठवणींना उजाळा देत अमितच्या पाठीमागे उभे राहा असं आवाहन करत आगामी अमित भांगरे यांना विधानसभेच्या उमेदवारीचे संकेत दिले.
पण आम्ही आणि त्यांच्या सहकार्यांना तुम्ही शक्ती द्या, तुम्ही पाठिंबा द्या आणि तुमच्या या प्रयत्नाला पूर्ण ताकदीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खात्री या ठिकाणी देतो की अकोला तालुक्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो निकाल आम्ही घेतलाय.
यानंतर अमित भांगरे यांनी सातत्यानं akole मतदारसंघात शरद पवारांचा विचार रुजवायचा असं म्हणत आमदार किरण लहामटेंनी गद्दारी केला असल्याचा उल्लेख त्यांच्याकडून केला जातोय.
साहेब चिंता करू नका, गद्दारांना हा तालुका त्यांची जागा योग्य पद्धतीने दाखवेल एवढा शब्द देतो.
राष्ट्रवादी पक्षाकडून अमित भांगरे यांना मिळणारी ताकद पाहता आगामी विधानसभेचे तिकीट त्यांनाच मिळेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. 2 दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भाचे राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे यांनी अकोलेत राष्ट्रवादीच्या सभासद नोंदणी मोहीम शिबिराला हजेरी लावून अमित भांगरे यांच्या पाठीशी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष भक्कमपणे उभा असल्याचं दाखवून दिलं. विशेष म्हणजे आमदार प्राजक्त तनपुरे व संदीप वरपे यांनी ज्या पद्धतीनं अमित भांगरे यांना विधानसभेत बघायचं आहे असं म्हणत आमदार लहामटेंवर अप्रत्यक्षरित्या टीका केली, त्यातून हेच दिसतं की akole विधानसभेची जागा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षालाच मिळणार आहे असे संकेत मिळत आहेत.
आणि म्हणून येणाऱ्या विधानसभांच्या निवडणुकीमध्ये मला खात्री आहे की अमित भांगरेंसारखा तरुण त्या ठिकाणी निश्चितपणे एक चांगलं कर्तबगारीचं काम आपल्या तालुक्यामध्ये करून दाखवेल आणि महाविकास आघाडीचं सरकार हे निश्चितपणे पाठीशी राहील असा आत्मविश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. विकास झाला, विकास झाला अशी जर काय चर्चा होत असेल तर माझं तुम्हाला एक म्हणणं आहे, विकास ठीक आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती होत असते, पण विकासापेक्षा महत्वाचा मात्र विचार त्या ठिकाणी आहे. कुठल्या विचारावरती आपण चालणार आहोत. विकास कधी कधी नीतिमत्तेला धरून जर नसेल, नैतिकतेला धरून जर नसेल तर असा विकास देखील काय कामाचा नसतो मित्रांनो.
आज अशोकराव आपल्यात नाहीत, पण अशोकरावांनी ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला, सोसायटीला, तुमच्या निवडणुकीला मदत केलेले अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते इथं व्यासपीठावर समोर आहे. माझं त्यांना आव्हान आहे की अशोकरावांचं स्मरण करा आणि अमितरावच्या मागं पुढं, पाठीमागं नाही पुढं छातीचा कोट करून उभा राहा. बाजार तळावर शरद पवारांची सभा झाली, पवार साहेबांची सभा झाली, त्यांनी अकोल्यातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, महिला भगिनींना, जनतेला आव्हान केलं, म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं. त्यामुळे कोणाला जर वाटत असेल मी फार लोकप्रिय आहे, तर तो गैरसमज येणाऱ्या निवडणुकीमध्ये अकोल्याची जनता 100% काढल्याशिवाय राहणार नाही असं मला विश्वास. विकासाच्या बाता करता काय म्हणता कार्यसम्राट, काय झालंय प्रत्येक तालुक्यात आणि मतदारसंघात दादा कार्यसम्राट आता तयार झाले. विचारधारा सोडायची, ज्या नेत्यांनी अंगावर पाऊस झेलत पक्ष सत्तेत आणला त्याच्या पाठीत खंजीर खुपसायचा.
महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत जागा वाटप केल्या तोच फॉर्म्युला akole विधानसभा मतदारसंघात दिसेल यात तीळ मात्र शंका नाहीये. शिवसेनेचे मधुकर तळपाडे, काँग्रेसचे सतीश भांगरे हेही आघाडीकडून उमेदवारीसाठी प्रयत्न करतायत. मात्र अमित भांगरे इतकी लोकप्रियता त्यांची दिसून येत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून अशा वावड्या उठवल्या जात होत्या की भांगरे कुटुंबात सख्य नाही. मात्र अमित भांगरे यांच्या आई सुनीता भांगरे यांनी 2 दिवसांपूर्वी झालेल्या मेळाव्यात अमित भांगरे यांचा 2024चे आमदार म्हणून उल्लेख करत अनेक सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम दिला. त्यामुळं भांगरे कुटुंबात कोणताही वाद कलह नसल्याचं दिसून आलं.
त्याचबरोबर 2024चे आपले सर्वांचे लाडके आमदार, जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, आपल्याला सर्वांचे आशीर्वाद आपल्या 2024ला अमितदादाला द्यायचा आहे. आणि
येत्या 25 सप्टेंबर रोजी कोतुळ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शिवस्वराज्य यात्रा दाखल होणार आहे. या यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके सहभागी होणार असून ते अकोलेकरांना मार्गदर्शन करणार आहेत. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ पातळीवरची नेते मंडळी ज्या पद्धतीनं अमित भांगरे यांना ताकद देत आहे त्यातून अमित भांगरे यांची उमेदवारी फिक्स झाली असं सध्या तरी दिसून येत आहे. कदाचित या शिवस्वराज्य यात्रेतच अमित भांगरे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं जाणार असल्याची चर्चा अमित भांगरे समर्थक करतायत. त्यामुळं आगामी विधानसभेची मुख्य लढत भांगरे व लहामटे यांच्यातच होईल असा अंदाज बांधला जातोय. माजी आमदार तथा भाजपचे नेते वैभव पिचड यांचीही राजकीय भूमिका अद्याप गुलदस्त्यातच आहे. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के यांचा स्पेशल रिपोर्ट. आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50% बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट 1 खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50% भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.